नमस्कार मित्रो हो मित्रो हो सध्या महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. आपल्या जर पिकाचं नुकसान झालेलं असेल आणि आपण जर पीक विमा काढलेला असेल तर बहात्तर तासाच्या आतमध्ये म्हणजेच तीन दिवसामध्ये आपल्याला पीक विमा क्लेम करणं गरजेचं असते. म्हणजे झालेल्या आपल्या पिकाच्या नुकसानीची तक्रार दाखल करणं आपल्याला गरजेचं असतं, तरच आपल्याला पीक विमा हा मिळू शकतो. तर मित्र हो, आपण आपल्या मोबाईलवरून आपल्या पिकाच्या झालेल्या नुकसानीची तक्रार नेमकी कशा पद्धतीने दाखल करायची, आपल्या पिकाचा क्लेम नेमका कशा पद्धतीने दाखल करायचा, या संदर्भातील सविस्तर लाईव्ह माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
तर सर्वप्रथम मित्र हो, प्ले स्टोअरवरून आपल्याला क्रॉप इन्शुरन्स हे ॲप जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. तुम्ही ऑलरेडी डाउनलोड केलेलं असेल तर त्याला अपडेट करून घ्या. त्यानंतर ओपन या पर्यायावरती क्लिक करून हे ॲप आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने ॲप आपल्यासमोर ओपन होईल. आता यामध्ये आपल्याला जर भाषा चेंज करायची असेल तर शेवटी दिलेला आहे पहा भाषा बदला, या पर्यायावरती क्लिक करून आपण आपली भाषा जी आहे ती बदलू शकता, इंग्लिश, हिंदी किंवा मराठी. आता या ठिकाणी आपण मराठीमधून माहिती सांगणार आहोत, त्यामुळे मी मराठी भाषा या ठिकाणी सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर मित्रो, आता आपल्याला आपल्या पिकाचं जे नुकसान झालेले आहे त्याची तक्रार नोंदवायची आहे. त्यासाठी तीन नंबरचा पर्याय आहे पहा, नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा, या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर ॲप ओपन होईल. आता या ठिकाणी तीन नंबरचा पर्याय आहे पहा, पीक नुकसान, पीक नुकसान कळवा आणि nuksan bharpai दावा करा, अशा पद्धतीने तीन नंबरचा पर्याय आहे. या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर दोन पर्याय आपल्यासमोर ओपन होतील. एक आहे पीक नुकसानीची पूर्वसूचना आणि दुसरा आहे पीक नुकसान सद्यस्थिती. तर पहिला जो पर्याय आहे पीक नुकसानीची पूर्वसूचना, या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला मोबाईल क्रमांक या ठिकाणी नोंद करा असं सांगितलं जाईल. या बॉक्समध्ये आपल्याला शेतकऱ्याचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. ओ टी पी पाठवा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर शेतकऱ्याच्या मोबाईलवरती एक ओ टी पी गेलेला असेल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर मित्र हो अशा पद्धतीने आपल्यासमोर ॲप जे आहे ते ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम काही माहिती भरायची आहे. तर सर्व सुरुवातीला आपल्याला हंगाम दिलेला आहे, त्याखाली जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती क्लिक करा. या ठिकाणाहून आपल्याला खरीप हंगाम जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली वर्ष जो बॉक्स दिलेला आहे त्या वर्षच्या ऑप्शनवरती त्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर यातून आपल्याला दोन हजार चोवीस हे वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली योजना लिहिलेला आहे पहा, त्या योजनेच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती क्लिक करा. यातून आपल्याला प्रधानमंत्री फसल बीमा योजना पहिला पर्याय जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली राज्य विचारलेला आहे, त्याखाली दिलेल्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि यातून आपल्याला आपला राज्य जे आहे ते महाराष्ट्र या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर निवडा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. निवडा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आता नोंदणीचा स्रोत आपल्याला विचारलेला आहे. या दिलेल्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नोंदणीचा स्रोत म्हणजे तुम्ही पीक विमा सी एस सी सेंटरद्वारे भरलेला आहात का फार्मर ऑनलाईन म्हणजे तुम्ही स्वतः भरलेला आहात, तर तुम्ही सी एस सी सेंटरद्वारे भरलेला असाल तर सी एस सी या पर्यायावरती क्लिक करा. आता मी स्वतः ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्यामुळे मी फार्मर ऑनलाईन या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करतो आहे. त्यानंतर मित्रो आता तुमच्याकडे अर्ज पॉलिसी क्रमांक आहे का या ठिकाणी दिलेला आहे. पहा, या दिलेल्या समोरच्या लाईनवरती आपल्याला टच करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन ऑप्शन जे आहे ते ओपन होणार आहे. आता या बॉक्समध्ये आपल्याला अर्ज पॉलिसी क्रमांक नोंदवा जे लिहिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पॉलिसीचा नंबर म्हणजे तुम्ही पीक विमा जेव्हा काढला आहात त्या पीक विमाच्या पावतीवरती जो नोंदणी क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर यशस्वी या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला पॉलिसी नंबर जो आहे तो टाकून घ्या. त्यानंतर यशस्वी या पर्यायावरती क्लिक करा. यशस्वी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नवीन पर्याय ओपन झालेला दिसेल. आता या ठिकाणी तुम्ही जो पॉलिसी क्रमांक टाकलेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी दाखवला जाईल. त्याच्या समोर दिलेल्या बॉक्सवरती क्लिक करा. तुम्ही ज्या पिकाची पॉलिसी काढलेली आहे, ज्या पिकाचा तुम्ही पीक विमा काढलेला आहे त्या सर्व पिकांची माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जातील. म्हणजे तुमचा सर्वे क्रमांक, उपविभागीय क्रमांक या ठिकाणी तुम्हाला दाखवला जाईल. आता तुम्हाला ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या पिकासंदर्भात या ठिकाणी तक्रार दाखल करायची आहे. त्यासाठी तुम्हाला त्या पिकाच्या वरती जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. आता माझं सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे सोयाबीन पिकाच्या वरती जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती मी टच करतो आहे. त्यावरती टच केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन इंटरफेस आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला घटना नोंदवायची आहे, तर त्यासाठी सर्वप्रथम पहिला पर्याय दिलेला आहे घटनेचा प्रकार, या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचा आहे. आणि या दिलेल्या पर्यायातून आता जर तुमच्या शेतामध्ये अतिवृष्टी झालेला असेल तर एक्सेस रेनफॉल हा पर्याय या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता, किंवा तुमच्या शेतामध्ये पुराचं पाणी आलेलं असेल तर तुम्ही इनंडेशन हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. पहा, हा पर्याय देखील तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. आता माझ्या शेतामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्यामुळे मी एक्सेस रेनफॉल हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करतो आहे. आता त्यानंतर आपल्याला घटनेचा दिनांक सिलेक्ट करायचा आहे, त्यासाठी या ठिकाणी कॅलेंडर दिलेला आहे. पहा, मी बाण करून दाखवतोय. या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचा आहे. आता घटनेचा दिनांक जो आहे तो आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. तर घटनेचा दिनांक जो आहे तो अशा पद्धतीने कॅलेंडरमधून आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा जो आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी खाली दिलेल्या बॉ-, बॉक्सवरती क्लिक करा. आता स्टँडिंग क्रॉप म्हणजे तुमचं उभं पीक असेल तर स्टँडिंग क्रॉप या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर हार्वेस्टेड म्हणजे तुमचं पीक जर काढणी पश्चात आलेलं असेल तर हार्वेस्टेड या पर्यायावरती क्लिक करा आणि तुमचं पीक तुम्ही काढलेलं असेल तर कट अँड स्प्रेड या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करू शकता. आता माझं उभं पीक आहे त्यामुळे स्टँडिंग क्रॉप या पर्यायावरती क्लिक करतो आहे. त्यानंतर आता नुकसान भरपाईची संभाव्य टक्केवारी, तुम्हाला संभाव्य टक्केवारी या ठिकाणी टाकायची आहे. ऐंशी टक्के नव्वद टक्के तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर अशा प्रकारे मी माझ्या नुकसानीची संभाव्य टक्केवारी जी आहे ती टाकलेली आहे. त्यानंतर आता खाली शेरा हा बॉक्स या ठिकाणी दिलेला आहे. पहा, शेरा बॉक्समध्ये तुम्ही क्रॉप लॉस अशा पद्धतीने देखील टाकू शकता किंवा काही माहिती नाही टाकलात तरी चालेल. आता त्यानंतर मित्र हो, खाली आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. आपल्या ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या पिकाचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी एक बाण दाखवलेला आहे, पहा, या बाणावरती आपल्याला टच करायचा आहे. या बाणावरती टच केल्यानंतर तुम्हाला काही ऑप्शन या ठिकाणी ओपन झालेले दिसतील. या ठिकाणी आपल्याला व्हाईल युजिंग the app या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. व्हाईल युजिंग the app या पर्यायावरती क्लिक करूनच आपल्याला या ठिकाणी फोटो क्लिक करायचा. तर आपल्या नुकसान झालेल्या पिकाचा लाईव्ह फोटो मित्र हो आपल्याला घ्यायचा आहे. लाईव्ह फोटो घेतल्यानंतर या ठिकाणी ओके या पर्यायावरती क्लिक करा. ओके या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला व्हिडिओ अपलोड करा हा ऑप्शन दिलेला आहे. पहा, व्हिडिओ आपण पाच सेकंदाचा अपलोड करू शकता, नाही केला तरी चालेल, पण फोटो मात्र आपल्याला अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर परत आपल्याला आपल्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी दाखवलं जाईल, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर, आधार क्रमांक या ठिकाणी दाखवला जाईल. माहिती सिक्युरिटीसाठी मी मित्र हो काही ब्लर केलेले आहे. आता मित्र हो, आपल्याला आपली तक्रार जी आहे ती नोंदवायची आहे. त्यासाठी सादर करा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करा. सादर करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्याबरोबर क्रॉप लॉस रिपोर्टेड सक्सेसफुल अशा प्रकारे तुम्हाला मेसेज दाखवला जाईल. त्या ठिकाणी खाली आपल्याला एक डॉकेट I D देखील पाहायला मिळेल. या डॉकेट I डीची मित्र हो स्क्रीनशॉट काढा आणि ही डॉकेट I D तुमच्या पीक विमा पॉलिसीच्या रिसीटवरती देखील लिहून ठेवा, कारण डॉकेट I D ही महत्त्वाची असते. तुम्ही तुमच्या झालेल्या पिकाच्या नुकसानीची जी तक्रार केलेली आहे त्या तक्रारीचा हा I D number आहे, त्यामुळे तुमच्याकडे हा I D number असणं गरजेचं आहे. तुम्ही pik vima claim केलेला आहे याची पुरावा देखील हा डॉकेट I D असतो, त्यामुळे ही डॉकेट I D तुमच्याकडे सांभाळून ठेवा, डॉकेट I D लिहून ठेवा.
तर अशा प्रकारे मित्र हो, या चालू असलेल्या पावसामुळे, या अतिवृष्टीमुळे आपल्या जर पिकाचं नुकसान झालेलं असेल आणि आपण जर पीक विमा काढलेला असेल तर अशा पद्धतीने आपण आपल्या मोबाईलवरून आपल्या शेतातून आपल्या झालेल्या पिकाचे नुकसानीची तक्रार जी आहे ती आपण दाखल करू शकता. pik vima claim जो आहे तो अशा पद्धतीने आपण दाखल करू शकता. तर या संदर्भातील मित्र ही होती उपयुक्त आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.